नमस्कार, मी प्रियंका तुमचं डायरेक्शन अकॅडमीमध्ये खूप खूप स्वागत करते. आपण येती जी राज्यसेवा आहे अठ्ठावीस सप्टेंबरची, त्यासाठी काय केलेलं आहे, पी वाय क्यू सिरीज आपण चालू केलेली आहे ऑन यूट्यूब. हे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे ऑब्व्हियसली. यामध्ये आपण जे काही तुमच्या कन्सेप्च्युअल क्लॅरिटी असतील related to P Y Q, जे फॅक्च्युअल अंडरस्टँडिंग असेल related to P Y Q, आणि प्रश्न न येणारा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा हे सुद्धा आम्ही या सिरीजमध्ये तुम्हाला सांगतोय. अशा या सिरीजचं हे सेकंड लेक्चर आहे. पहिलं लेक्चर तुमचं इकॉनॉमीचं झालेलं आहे, I hope तुम्ही ते पाहिलं असेल आणि तुम्ही या सिरीजला फॉलो करायला पाहिजे, कारण मार्केटमध्ये या सिरीजची काय असते पर्टिक्युलर प्राइस असते, तर आम्ही अशी कुठलीही प्राइस लावत नाही, डिरेक्टली ऑन यूट्यूब ह्या गोष्टी काय करतोय रन करत आहोत. तर त्याचं हे दुसरं लेक्चर आहे, लेक्चर आहे जॉग्राफीचं. ओके, पहिला प्रश्न दिलाय बघा, खाली दिलेल्या पर्यायातील संयुक्त संस्थानातील सर्वात लांब नदी कोणती आहे? युएसए मधली सगळ्यात लांब नदी कोणती आहे असा एक साधासा प्रश्न आहे. तर याचं उत्तर येतं बघा, मिसिसिपी मिसोरी जी ड्रेनेज सिस्टीम आहे ही युएसए मधली सगळ्यात लांब तुमची काय आहे नदी आहे किंवा ड्रेनेज सिस्टम आहे, म्हणून याचं उत्तर येतं एक मिसिसिपी. ओके, बऱ्याच लोकांनी कोलंबिया लिहिलं असेल, कोलंबिया नदी लॉंग नाहीये, वन ऑफ the longest आहे. तिचं स्पेसिफिकेशन, तिचं इम्पॉर्टन्स म्हणजे तिच्या अराउंड ग्रँड कॅनन आहे, ग्रँड कॅनन आहे युएसएचं. याच्यावर सुद्धा तुमचा याच्या आधी प्रश्न येऊन गेलेला आहे ग्रँड कॅननवर. आता बघा, तो जर प्रश्न तुम्ही केला असता तर तुम्हाला हा पीवायक्यू सॉल्व्ह करणं काय इझी झालेलं असतं, कारण जेव्हा आपण पीवायक्यू करतो तेव्हा ग्रँड कॅनन बद्दल प्रश्न आला तर तुम्ही कोलंबिया रिव्हर वाचणार, कोलंबिया रिव्हर वाचणार म्हणजे तुम्ही सर्च करणार की which of the longest river of the U S A. असा त्याला काय करायचं असतं, बॅकड्रॉप करायचं असतं. आता तुमचं काम काय आहे बघा, या पर्टिक्युलर प्रश्न झाल्यानंतर, हा पर्टिक्युलर व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही मिसिसिपीची माहिती काढून घ्यायला पाहिजे, obviously from use Google or anything which you want to use. तुम्ही कोलंबियाची माहिती काढून घ्यायला पाहिजे, तुम्ही हडसन रिव्हरची माहिती काढून घ्यायला पाहिजे आणि तुम्ही स्नेक रिव्हरची सुद्धा माहिती काढून घ्यायला पाहिजे. जेव्हा त्यांची तुम्ही माहिती कलेक्ट करता, त्यांना रिव्हिजन देता, म्हणजे तुम्ही काय करता, पीवायक्यू व्यवस्थितरित्या करता. पीवायक्यू करणं म्हणजे प्रश्न पाहणं आणि उत्तर पाठ करणं असं नसतं होत, तर हे जे ऑप्शन दिलेले आहे त्यांना एक्सटेन्सिव्हली वाचणं म्हणजे पीवायक्यूचा अभ्यास होतो. ओके, या सिरीजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला तेच सांगणार आहे. फॉर एक्झाम्पल या प्रश्नाबद्दल सांगितलं. नेक्स्ट प्रश्न आहे बघा तुमचा, खालीलपैकी कोणते विधान चुकीची आहे, which of the following is the incorrect statement असं म्हणतायत ते. पहिलं स्टेटमेंट आहे Lakshadweep island island group is in the Arabian Sea. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हा तुमचा जर भारत असेल तर लक्षद्वीप बेट इथं आहेत, म्हणजे ते अरेबियन समुद्रामध्ये आहे, म्हणजे हे स्टेटमेंट काय करेक्ट आहे. हे विचारलं काय इनकरेक्ट विचारलं, याला डब्बा करायचा, राईट. नंतर आहे बघा, India's maritime boundary is the twelve nautical mile from the coast. आता बघा, कोणताही कंट्री असला त्याची मरीटाईम बाउंड्री ही ट्वेल्व नॉटिकल माइल्स असते, कोणत्या क्लॉजनुसार, तर United Nation Convention on the Sea of Law UNCLOS. इनक्लॉजच्या नुसार कोणत्याही नेशनची जी मरीटाईम बाउंड्री आहे ती बारा किलोमीटर आहे. मग अनक्लॉजमध्ये तुम्हाला जाऊन अभ्यास करायचा आहे, अनक्लॉजमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या बाउंड्रीज असतात, एक तुमची काय म्हणतात मरीटाईम बाउंड्री असते, नंतर तुमची एक्सटेन्सिव्ह इको इकॉनॉमिक झोन असतो. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय करायचं, जाऊन पाहायच्यात. म्हणजे तुम्हाला इन शॉर्ट काय करायचं आहे, अनक्लॉजचे जे काही पॅरामीटर्स आहेत, जे काही फीचर्स आहेत ते जाऊन पाहणे म्हणजे या पीवायक्यूचा अभ्यास होतो. मग अनक्लॉजनुसार हे तुमचं स्टेटमेंट काय आहे, करेक्ट आहे. नंतरचं स्टेटमेंट काय आहे बघा, Andaman and Nicobar Islands are located in the Bay of Bengal. आपल्या सगळ्यांना माहिती अंदमान निकोबार असे तुमचे लोकेटेड आहेत आणि हे बे ऑफ बेंगॉलमध्ये आहेत, म्हणजे हे स्टेटमेंट सुद्धा काय आहे, करेक्ट आहे. नंतर बघा, India has a natural land border with Bangladesh and natural land border border असणे म्हणजे काय, एखादी माउंटेनियस लाईन असणे, एखादी रिव्हर असणे. तर इंडिया आणि पाकिस्तान, आता इंडिया पाकिस्तान सोबत एका ठिकाणी तुमची नॅचरल, ती पण तुमचा पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमध्ये आहे, ती नीलम रिव्हर आणि आपली किशनगंगा रिव्हर, आणि ती पण काय आहे, पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर, त्यातही आपण तो इंडियाचा भाग मानतो. म्हणजे काय, इंडिया आणि पाकिस्तानमध्ये ॲज सच कुठे तुम्हाला नॅचरल बाउंड्री दिसत नाहीये, म्हणजे तिथे ते कटलं. बांगलादेश सोबत मध्ये सुद्धा आल्यानंतर तुम्हाला कुठली रिव्हर दोन देशांना काटते किंवा दोन देशांना काय वेगळं करते असं जाणवत नाहीये, कुठलंही माउंटेन रेंज जाणवत नाहीये. यांच्या ज्या बाउंड्रीज आहेत ह्या ड्रॉ केलेल्या आहेत रॅडक्लिफ लाईननुसार, म्हणजे हे स्टेटमेंट काय इनकरेक्ट आहे आणि हेच काय बनून जातं, आपलं अँसर बनून जातं. हे तुम्हाला एवढं जरी आठवलं असतं की रॅडक्लिफ लाईन, रॅडक्लिफ कमिशन, जर नॅचरल बाउंड्री असते तर कशाला रॅडक्लिफ कमिशन एस्टॅब्लिश झाली असती, डायरेक्ट डायरेक्ट सांगितलं असतं ना. हा, एखाद दुसऱ्या ठिकाणी रिव्हर असेल बाबा, पण ती रिव्हर काय फार लिमिटेड पोर्शनसाठी आहे, कम्प्लीट नाहीये. जसं की मी तुम्हाला सांगितलं नीलम रिव्हर, आणि ती सुद्धा पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरसाठी, ज्याला इंडिया आपला इंटिग्रल पार्ट मानते, म्हणून ती काय होईल असं कन्फ्युज नाही व्हायचं पेपरमध्ये, म्हणून मी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन दिली आहे. So that is not a natural boundary, कळालं? हे त्याचा आन्सर आहे चार. नंतर आहे बघा, पुढील कोणत्या घटकांच्या माध्यमातून मासेमारी विकास कार्यक्रम प्रभावीपणे राबवला जातो. आता मार्केटमध्ये काय फिरतंय बघा, इथे नाही बसत ते. मार्केटमध्ये काय असतं, इथे जर ऑल ऑफ the above असतं तर ऑल ऑफ the above मारायचं, पण या प्रश्नामध्ये ऑल ऑफ the above दिलेलंच नाहीये, म्हणजे कुठला तरी एक स्टेटमेंट एलिमिनेट होणार आहे. तर आता एलिमिनेट कोणता करायचं हे आपल्याला शिकायचं. पहिलं आहे बघा, भारतीय मत्स्यपालन संरक्षण, ऑब्व्हियसली मासेमारीबद्दल काम करणार आहे ते. नंतर काय आहे बघा, राष्ट्रीय मत्स्यपालन विकास मंडळ, मत्स्यपालन विकास मंडळ मत्स्यपालनाचाच विकास करणार आहे ते. तिसरं आहे मासेमारी बंदरांचा विकास, यस, हे सुद्धा तुमच्या फिशरीसाठी काम करणार आहे. चौथं आहे बघा, मांस बाजारपेठ. आता मांस बाजारपेठ, मीट तुमच्या मार्केटमध्ये, मीट मार्केटिंगमध्ये फिश एक कंपोनंट आहे, पण there are another component also, red meat असेल तुमचं, अजून बऱ्याच काही काही गोष्टी असतात त्याच्यामध्ये. मांस मार्केटामध्ये वेगवेगळे पॅरामीटर असतील, fish is one of them. तो मांस मार्केट हे एक्सटेन्सिव्हली फिशसाठी काम करत नाही, म्हणून तुमचं काय होतं, डी कटून जातं. जिथे जिथे डी आहे त्याला उडवा, जिथे जिथे डी आहे त्याला उडवा, आणि जिथे जिथे एबीसी आहे त्याला पकडा. तुमचा आन्सर येतं ए, बी आणि सी. ओके, चलो फिर आगे.
नंतर आहे बघा, महाराष्ट्रातून कोणत्या प्रकारच्या जलप्रणाली आढळतात? आता अशा ठिकाणी महाराष्ट्रातून कोणत्या प्रकारच्या जलप्रणाली आढळतात? आता बघा, यातली समजा जाळीदार जलप्रणाली महाराष्ट्रात आढळत नाही, तर जर तुम्ही निगेट करायचा प्रयत्न केला की जाळीदार काय म्हणतात नदी प्रणाली महाराष्ट्रात आढळत नाही, काय भरोसा माझ्या गावामध्ये एका ठिकाणी जाळीदार नदी प्रणाली आढळत असेल तर, रिलाइज पॅटर्न आढळत असेल तर, सो याला रॉंग करणं काय आहे, खूप डिफिकल्ट आहे. म्हणजे अशा ठिकाणी जर तुम्हाला सुचत नसेल तर काय करायचं, त्या प्रश्नाचा उलटा प्रश्न बनवून टाकायचा. फॉर एक्झाम्पल, महाराष्ट्रामध्ये वृक्षाकार जाळीदार प्रणाली आढळत नाही. वृक्षाकार जाळीदार प्रणाली जनरली प्लेन्समध्ये आढळते. महाराष्ट्रामध्ये पठार आहेत का? येस, डेक्कन लावा प्लॅटू आहे, म्हणजे तिथेही आढळणारच आहे ना. सो याला निगेट करण्याचा प्रयत्न करायचा आणि तिथे तुम्हाला कळतं की एवढा मोठा महाराष्ट्र आहे, कुठे ना कुठेतरी आढळत असेल. मग अशा ठिकाणी ऑल ऑफ the अबव्हकडे जायचं. कुठे ऑल ऑफ the above मारायचं आणि कुठे नाही मारायचं हे तुम्हाला या येणाऱ्या सिरीजमध्ये मी शिकवतो. ओके, तर अशा प्रश्नामध्ये याला निगेट करणं खूप अवघड आहे बघा, आढळत नाही. एखाद्या ठिकाणी आढळत असेल, माझ्या शेजारच्या गावातही आढळू शकते, माझ्या शेतातही आढळू शकते, शेताच्या बाजूलाही आढळू शकते. सो याला निगेट करणं अवघड आहे, म्हणून अशा ठिकाणी काय करायचं, ऑल ऑफ the अबव्हकडे जायचं. म्हणजे कसं, महाराष्ट्रामध्ये वृक्षाकार आढळते का? येस. डेंड्राईक आढळते का? येस. नंतर तुमचं समांतर पॅरलल आढळते का? येस, पॅरलल तर तुमच्या कोकण कोस्टला सगळीकडेच आढळते. अनिश्चित इरेग्युलर आढळते का? ऑब्व्हियसली ही कुठेही आढळणार आहे. आणि ट्री लीज ही सुद्धा तुमची आढळते. म्हणून याचा आन्सर काय? All of the above. कसं मारायचं ऑल ऑफ the above, कसा प्रश्न सॉल्व्ह करायचा हे मी तुम्हाला सांगितलं. निगेट करण्याचा प्रयत्न करायचा, दिलेल्या स्टेटमेंटला तुम्ही आपोआप आन्सरकडे पोहोचता. नंतर आहे बघा, विखुरलेल्या डिस्प इंग्लिशमध्ये असतं disperse settlement have following characteristic. विखुरलेल्या वसाहतींची काही कॅरेक्टरिस्टिक दिलेली आहेत. काय आहे कॅरेक्टरिस्टिक बघा, Dispersed settlement is found in hilly area, grassland, dense forest due to physical, environmental and unfavourable condition. Dispersed म्हणजे काय, विखुरलेली, एक घर इथं, दुसरं घर पाच किलोमीटर, चौथं घर दहा किलोमीटर, विखुरलेली आहे. हिली टेरेनमध्ये विखुरलेली पाहायला मिळेल ना. ग्रासलँडमध्ये जर तिथं तुमचं काम तर पाणीच नसेल व्यवस्थितरित्या, आग लागत असेल तर पाहायला मिळू शकते ना. कारण तर डेन्स फॉरेस्टमध्ये ऑब्व्हियसली विखुरलेली असणार. म्हणजे पहिलं स्टेटमेंट काय आहे, करेक्ट आहे. आता जिथे जिथे पहिलं स्टेटमेंट आहे ते तुमचं ऑप्शन करेक्ट आहे, प्रत्येक ऑप्शनमध्ये पहिलं स्टेटमेंट दिलेलं आहे. दुसरं काय, the structure of houses in this settlement is isolated. आता विखुरलेली आहे म्हणजे आयसोलेटेड असणारच आहे ना. म्हणजे ए आणि बी तुमच्या आन्सरमध्ये पाहिजे, ए आणि बी तुमच्या आन्सरमध्ये पाहिजे. ऑप्शन क्रमांक एक उडून जातो. नंतर काय बघा, due to rivers, mountain ranges, roads, railway lines etcetera the cluster of houses are far away from each other. Obviously mountain ranges आहेत, रोड्स आहेत, रेल्वेज आहेत, रेल्वेचे ट्रॅक टाकायचे, घरं काय केली लांब लांब टाकून दिली. म्हणजे हे सुद्धा काय तुमचं करेक्ट आहे, हे सुद्धा काय तुमचं करेक्ट आहे. म्हणजे ए बी सी तुमचं आन्सर असलं पाहिजे, म्हणजे हे सुद्धा उडालं. नंतर चौथं ऑप्शन काय म्हणतं बघा, डी ऑप्शन काय म्हणतं, the settlement are found in plains and fertile soil of area. कधी ऐकलंय का गंगा प्लेन मध्ये आयसोलेटेड सेटलमेंट आहे?
प्लेन फर्टाईल रिजन आहे ना तो, भारतामधली म्हणजे जगामधली सगळ्यात जास्त पॉप्युलेशन तुम्हाला गंगा प्लेनमध्ये पाहायला मिळते. म्हणजे प्लेनमध्ये काय असतात, घरं हे डिस्पर्स नसतात, they are closely compacted असतात. म्हणजे हे तुमचं काय उडालं, मग डी उडालं, तुमचा आन्सर तर ए बी आणि I hope कळालं असेल कसं जायचं प्रश्नाकडे. थोडंसं आपल्याकडे असणारी इन्फॉर्मेशन आणि विचारलेला प्रश्न यांची सांगड घालायचा कार्यक्रम करायचा आणि you will get your answer. त्याला लागते प्रॅक्टिस, असं नाही होत हे लेक्चर पाहायचं, स्वतः जाऊन याची प्रॅक्टिस करायची. किंवा तुम्हाला अजून याची माहिती पाहिजे असेल तर आपण काय केलेलं आहे, स्पेशल राज्यसेवेसाठी एकशे नव्याण्णव रुपयामध्ये अर्जुन बॅच सुद्धा लॉन्च केलेली आहे. तिथे येऊन सुद्धा तुम्ही या गोष्टींची काय प्रॅक्टिस करू शकता. यामध्ये बोथ कन्सेप्च्युअल आणि फॅक्च्युअल नॉलेज तुम्हाला डिलिव्हर केल्या जातं आणि ह्या सगळ्या गोष्टी तिथे तुम्हाला सांगितल्या सुद्धा जातात. ओके, नंतर बघा एक प्रश्न आहे पुढे तुमचा, मी अगेन इंग्लिशमध्ये वाचते बघा, ते खूप वरती मराठीचं म्हणून. Choose the correct option considering the following statement. खरं तुमचं काय करेक्ट ऑप्शन निवडा निवडा करेक्ट विधान निवडा. According to final census of दोन हजार अकरा, Mumbai is the Mumbai suburban district had a high population density in the Maharashtra. तर यस, मुंबई सबर्बन मध्ये in Maharashtra was the highest population density. हे स्टेटमेंट करेक्ट आहे का? Yes, it is a correct statement. Okay, नंतर काय आहे, according to final census of दोन हजार अकरा, फायनल विचारलं त्यांनी, ज्यांना लक्ष द्यायचं, टेम्पररी पण रिलीज झाले होते, मिड टर्मच्या सुद्धा रिलीज झालेले होते. Kolhapur district is the fifth most dense populated district in Maharashtra सुद्धा, हे सुद्धा स्टेटमेंट काय तुमचं बरोबर आहे. काय विचारलंय त्यांनी, which statement given above is are correct. तर दोघंच्या दोघं स्टेटमेंट बरोबर आहे म्हणून तुम्ही लिहायचं तुम्ही लिहायचं बोथ स्टेटमेंट आर करेक्ट, तुमचं ऑप्शन काय येईल चार येईल. बोथ स्टेटमेंट आर करेक्ट, तुमचं ऑप्शन काय येईल चार येईल. आता बघा हे जे तुमचा सेन्ससचा डाटा असतो हा कसा करायचा, पाठ करणं जर अवघड जातं ना, काही काही नवीनच MPSC करत असतात, काही काही बऱ्याच वर्षापासून करत असतात, त्यांचं मे बी पाठ असेल. तर अशा वेळी जे नवीन मुलं असतील त्यांनी काय करायचं, जे सेन्ससचे जे पीवायक्यू असतील ते पीवायक्यू एक्सटेन्सिव्हली करायचं, तुमचा सेन्ससचा प्रश्न सुटतो. एक्सटेन्सिव्हली करायचे ते तुमच्या सेन्ससचे प्रश्न सुटतात. जास्त काही आकडेवारी पाठ करायची गरज नाही, जी विचारलेली आहे आणि प्रोबॅबली भविष्यात विचारू शकतात तशी आकडेवारी आपल्याला काय करायची ती पाठ करायची असते. पण पुन्हा तिथे बॅक ट्रेसिंग करायची जे मागचे प्रश्न करताना. ओके, तरच फायदा होईल, नाहीतर उत्तर आणि त्याचं प्रश्न आणि त्याचं उत्तर पाठ केल्याने काही फायदा होणार नाही. ओके, नेक्स्ट प्रश्न आहे बघा, हेतवणे प्रमुख जलसिंचन योजना खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर बघा तुम्ही समजा आता हेतवणे जे जलसिंचन प्रकल्प आहे तो कुठे स्थित आहे, आता हे जरा खूप जास्त फॅक्च्युअल आहे, ज्यांनी वाचलंय, ज्याच्या वाचण्यात आलंय किंवा जो त्या पर्टिक्युलर जिल्ह्यामध्ये राहतो त्याला हे माहिती आहे, बाकीला बाकीच्यांना माहिती नाही. मग असा प्रश्न मोस्ट ऑफ the पीपलचा चुकू शकतो आणि जे तिथे राहतात लोकल लोक त्यांचा बरोबर येऊ शकतो. त्याचं उत्तर येतं रायगड. तुमचं काय आहे तिथं हेतवणे हे स्थित. ओके, नंतर आहे बघा चंद्रपूर जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दगडी कोळसा सापडतो? आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये दगडी कोळसा हा तुमचा कुठे सापडतो, चंद्रपूर, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर या रिजनमध्ये सापडतो, या रिजनमध्ये सापडतो. इथे काय विचारलं त्यांनी, स्पेसिफिकली चंद्रपूर जिल्ह्यात कुठे आहे.
आता तुम्ही जर पाहिलं असेल वणी, वणी हे तुमचं चंद्रपूर जिल्ह्यात नाहीये, it is in the Yavatmal जिल्हा, it is in the Yavatmal जिल्हा. मग तुमचं डी घालून टाका, डी घालून टाका. ओके, तुम्ही काय राहता ए बी सी, ए आणि सी, बी ऑप्शन, म्हणजे तुम्हाला आयदर ए बी सी मधून निवडायचं, तुम्हाला हे कळाले, डी तुमच्या ऑप्शन मध्ये येणार नाही because of the location. आता बघा तुम्ही अजून पाहिलं असेल बांडेर कामठी, जर तुमच्या वाचनात आले असेल तर Bander it is in the Chandrapur district, Bander is in the Chandrapur district. तुमच्या आन्सरमध्ये ए असायला पाहिजे, ए असायला पाहिजे म्हणजे तुमचा answer either A B C असतं किंवा ए असतं, ए बी सी असतं किंवा ए असतं. तर अशा वेळी काय करायचं, एका ऑप्शनमध्ये तीन पर्याय आहेत, एका ऑप्शनमध्ये एक पर्याय, तर आपण मॅक्सिमम पर्याय निवडायचे, <coughs> मॅक्सिमायझेशनकडे जायचं, मॅक्सिमम पर्याय निवडायचे आणि तुम्ही काय करू शकता, याला राईट मारू शकता आणि ते तुमचं राईट आन्सर. तुम्हाला हा तुक्का आहे का? आता असं तुक्का असंच नाही म्हणता येईल, ज्या ठिकाणी तुमचे मॅक्सिमम ऑप्शन दिलेले आहेत त्यांचे बरोबर होण्याचे चान्सेस जास्त असतात as compare to to single option, म्हणून मॅक्सिमम ऑप्शनवाला तुम्ही काय करायचं, ऑप्शन निवडायचं आणि उत्तर काय करायचं, मार्क करायचं, याच्याने तुमचं उत्तर येतं. किंवा ते नसेल माहिती, तुम्ही जर पाच सात वर्ष झाले अभ्यास करत असाल तर तुमची ती तेलवासा कोल माईन आहे तिच्याबद्दल एकदा न्यूजमध्ये आलं होतं अराउंड दोन हजार अठरा एकोणावीस मध्ये, ज्या लोकांनी ते वाचलं असेल त्यांना ते येत असेल. समजा आपण जर नवीन असो अभ्यासाला तर मग या अप्रोचने काय द्यायचं, करेक्ट जाईल. ते मॅक्सिमम ऑप्शन दिल्यानंतर त्याला काय करायचं, निवडायचं. नंतर बघा खालीलपैकी कोणता जलजन्य खडकांचा गुणधर्म नाही, which of the following is not the characteristics of the sedimentary rock. आता काय म्हणतात ते, particles of many size are organise in a single rock layer. Obviously वेगवेगळ्या तुमच्या काय म्हणतात पार्टिकल साईजचे पार्टिकल तिथे काय असतात, ऑर्गनाइज केलेले असतात, म्हणजे हे तुमचं काही करेक्ट येऊन जातं. नंतर काय तर rock are huge and hard. Sedimentary rock कधी ह्यूज पाहिले का? ह्यूज सोडा, हार्ड पाहिले का कधी? ते तर सॉफ्ट रॉक असतात ना, म्हणून त्यांचं इरोजन लवकर होतं, राईट. म्हणजे हे काय असणार आहे, तुमचं रॉंग स्टेटमेंट असणार आहे आणि आपल्याला विचारलं which is not the correct, तर हेच तुमचं काही उत्तर येऊन जाईल. बाकीचे दोन स्टेटमेंट तुम्हाला वाचायची गरज नाही, जर तुम्ही त्याला पकडलं तर, आणि नसेल पकडलं तुम्ही वाचू शकता. फॉसिल्स त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. Rocks are soft and they wear out quickly, rocks are soft soft and they wear out quickly. आता इथे एक टेक्निक सांगते बघा तुम्हाला. आता बघा दोन ऑप्शन दिलेले आहेत. दुसरं ऑप्शन आहे rock are huge and hard, तिसरं ऑप्शन आहे rock are soft and they wear quickly. Okay, विचारलाय प्रश्न सेडिमेंटरी रॉक बद्दल, दोन एक्झॅक्ट अपोजिट क्वालिटीज विचारलेल्या आहेत. म्हणजे आन्सर असायचं ना, आन्सर असायचं ना तर बी दोन किंवा चार मध्येच आन्सर असणार आहे. हे दोन तीन तीन नंबरचं स्टेटमेंट आणि एक नंबरचं स्टेटमेंट तुमचं आन्सरच नाही. आन्सर निघायचं असेल तर दोन मधलं असेल, दोन असेल किंवा चार असेल, because this two statement हे काय एक्झॅक्टली अपोजिट असे स्टेटमेंट आहेत, एक्झॅक्टली अपोजिट असे स्टेटमेंट आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे सेडिमेंटरी रॉक हे सॉफ्ट असतात, तो चौथं गेलं म्हणून काय आहे, दुसरं आहे. आता कळालं तुम्हाला? येत नसला तरी तुम्ही असा प्रश्न हा सॉल्व्ह करू. ओके, चलो फिर आगे.
नंतर बघा, खालीलपैकी सखोल सखोल उदरनिर्वाहक शेतीचे वैशिष्ट्य नाही. या नाहीला व्यवस्थित वाचायचं. आतापर्यंत नाहीचे तीन प्रश्न येऊन गेलेत, तेही भूगोलामध्ये. आधी किती आले असेल I don't know. सखोल लागवड, आता सखोल उदरनिर्वाहक शेती आहे, इंटेन्सिव्ह ॲग्रिकल्चर आहे, इंटेन्सिव्ह कल्टिवेशन सुद्धा करणारच आहेत, म्हणजे ए तुमचं असायलाच पाहिजे. ए कोणकोणत्या ऑप्शनमध्ये नाहीये त्याला हटवून टाका. ये बी गया, नाही विचारलं त्यांनी, हे नाही विचारलं म्हणजे हा तुमचा ऑप्शन चालला गेला, हा तुमचा ऑप्शन काय केला, चालला गेला. ओके, ज्या ज्या ऑप्शनमध्ये ए असेल त्याला हटवून टाका. नंतर काय म्हणतात ते, शेतीला पशुपालक पशुपालन पूरक व्यवसाय करावा लागतो. तर इंटेन्सिव्ह कल्टिवेशन मध्ये आपण जर भारतामध्ये इंटेन्सिव्ह कल्टिवेशन होतं, तुम्ही पाहिलं असेल की जनरली जे काही तुमचे पशु आहेत ते ॲग्रिकल्चरला अटॅच असतात, ॲनिमल हजबंडरी ॲग्रिकल्चरला अटॅच असते. हे सुद्धा त्याचा फीचर आहे. म्हणजे जिथे बी असेल तिथे ते उडवून टाका, बी उड गया, बी उड गया, and you will get your answer, you will get your answer. शेतीचा आकार विस्तीर्ण असतो. मला सांगा बरं, जेव्हा तुम्ही भारताच्या ॲग्रिकल्चर बद्दल काय म्हणतात हे करता, फॅक्च्युअल थोडंसं वाचता, तेव्हा तुम्हाला कळतं की around eighty percent of the farmer are the marginal farmer. आणि मार्जिनल फार्मर कोण असतात, ज्यांच्याकडे दोन एक हेक्टरपेक्षा सुद्धा कमी जमीन असते, म्हणजे अडीच एकरापेक्षा सुद्धा कमी जमीन असते, त्याला आपण मार्जिनल फार्मर म्हणतो, राईट. खरंच भारतीय किसानांकडे एक्सटेन्सिव्ह लँड्स आहेत का? नाही, त्यांच्याकडे मार्जिनल लँड आहेत, राईट. आपण कोण, मार्जिनल लँड, मॅक्सिमम फार्मरकडे मार्जिनल लँड आहेत, म्हणून आपल्याकडे काय होते, इंटेन्सिव्ह कल्टिवेशन होते, म्हणून याचं काय सी याचं काय उत्तर बनवून जातं. It is not feature of your intensive cultivation. I hope कळालं असेल. सी त्याचा answer. Maximum yield production per hectare. Obviously तुम्ही जर इंटेन्सिव्ह कल्टिवेशन करत असाल तर तुम्ही कमी खेतीमध्ये, कमी जागेमध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा ट्राय करणार आहात, राईट. हे सुद्धा तुमचं काय फीचर आहे. नंतर बघा, भारतातील जनगणना व मृत्यूदर यांच्या योग्य जोडा लावा. आता असे प्रश्न असतात ना बघा, हे लॉजिकने सुटतात. ओके, जेवढे जास्त वर्ष तुम्ही आधी जाल तेवढा जास्त मृत्यूदर असेल, आणि जेवढे तुम्ही आता रिसेंट इयरमध्ये जाल तेवढा कमी मृत्यूदर होणार आहे. याच लॉजिकने याकडे जावं लागतं, हे काय आपण पाठ करत बसत नाही. ओके, काय आहे, एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये मग दिलेल्या संख्येपैकी सगळ्यात जास्त मृत्यूदर असेल म्हणजे किती, पंधरा असेल. एकोणीसशे एक्क्याण्णव म्हणजे त्याच्यापेक्षा थोडा कमी असेल म्हणजे अकरा असेल. दोन हजार एक म्हणजे त्याच्यापेक्षा थोडा असेल म्हणजे आठ असेल, आणि दोन हजार अकरा म्हणजे त्याच्यापेक्षा कमी असेल म्हणजे सात असेल. जिथे तुम्हाला एक दोन तीन चार उत्तर दिसेल ते तुमचं उत्तर बनून जाईल. अशा प्रश्नांसाठी असेच लॉजिक वापरायचे असतात, हे काय आपण पाठ करून जाऊ शकत नाही, तिथला प्रेझेन्स ऑफ माइंडनी सॉल्व्ह करायचं असतं. तुम्हाला जर बेसिक अंडरस्टँडिंग माहिती असेल, भारत स्वतंत्र झाल्यानंतर विथ टाइम आपण काय केलंय, तुमचं जे डेथ रेट असेल त्याच्यामध्ये तो कमी करण्याचा प्रयत्न केला, इव्हन बर्थ रेट सुद्धा कमी करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आपली पॉप्युलेशन जरी जगात आज एक नंबरला असली तरी ते समवॉट कंट्रोलमध्ये आहे, कारण टोटल फर्टिलिटी रेट हा तुमचा दोन पेक्षा पण खाली पडला, अराउंड वन पॉईंट नाईन आहे तो. ओके, वन पॉईंट नाईन आहे तो. हे कशामुळे शक्य झालं? Because of the medical facility, awareness, contraception and etcetera etcetera things. म्हणून तुम्ही हा जरी विचार केला तर तुम्ही हा प्रश्न काय करू शकता, सॉल्व्ह करू शकता. बेसिक सायंटिफिक माहिती जरी असली तर तुम्ही जाऊ शकता.
नंतर बघा, खालीलपैकी कोणता नागरी वस्तीचा आकृतीबंध नाहीये, कोणत्या प्रकारचे अर्बन सेटलमेंट नाहीये. आता बघा, चेकरबोर्ड बुद्धिबळाच्या पटासारखा, तर काही प्लॅन्ड सिटीज असतात बघा, जसे चंदीगड असेल तुमचं, केरळमधल्या काही कोची नावाची सिटीज, या प्लॅन्ड सिटीज आहेत आणि यांनी व्यवस्थितरित्या काय प्लॅनिंग केलेली आहे. मग बुद्धिबळाच्या पटासारखी त्यांची आकृतीबंध आहे का? तर येस आहे. प्लॅन्ड सिटीचा आकृतीबंध हा बुद्धिबळाच्या पटासारखा असतो, म्हणजे हे सुद्धा काय तुमचं करेक्ट आहे. वर्तुळाकार असतो का? येस. एखादा लेक आहे बघा, त्या लेकच्या अराउंड शहर बसलंय. एखादी कंपनी आहे, कंपनी इंडस्ट्रियल एरिया आहे, त्याच्या अराउंड शहर बसलंय, म्हणजे हे सुद्धा काय तुमचं करेक्ट आहे. नंतर काय आहे बघा, विस्कळीत, दोन मिनिटासाठी सोडून द्या. तिसरं आहे रेषाकृती. एखादी नदी आहे बघा, यमुना नदीच्या अराउंड तुमची काय दिल्ली वसलेली आहे, राईट. रेषाकृती, एखाद्या रेल्वे लाईनच्या अराउंड तुमची काय सिटी बसलेली आहे, म्हणजे हे सुद्धा काय अर्बन पॅटर्नचा तुमचा काय आहे फीचर आहे. मग कोणता फीचर नाहीये तर डिस्पर्स किंवा विस्कळीत. पहिला प्रश्न जर व्यवस्थित सोडवला ना तर हा आपोआप बरोबर येतो. Disperse settlement is the feature of your rural area, एवढं जरी माहित असलं तर हा प्रश्न येतो. म्हणजे प्रश्नामधूनच दोन मार्क तुम्हाला भेटतात. तो प्रश्न चुकला की हा प्रश्न पण चुकणार आहे, आणि तो बरोबर आला तर हा प्रश्न पण बरोबर आहे, म्हणजे एकदम चार मार्क भेटतील, नाही तर पाच मार्क चालले जातील, असा हा कार्यक्रम आहे. ओके, नंतर बघा, खालीलपैकी कोणती विधाने महाराष्ट्राच्या बाबतीत दोन हजार एकवीसच्या जनगणनेनुसार बरोबर आहेत हे आपल्याला ओळखायचे. फायनल जनगणना विचारली त्यांनी. लोकसंख्येत महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो, yes it is a correct statement. पहिला युपीचा लागतो. घनता प्रति चौरस किलोमीटर तीनशे पासष्ट आहे, yes it is also correct statement. साक्षरता ब्याऐंशी पूर्णांक एक्क्याण्णव आहे, yes it is a correct statement. आणि जर लिंग गुणोत्तर आहे तुमचं काय म्हणता येईल, नऊशे पंचवीस नाही तर ते नऊशे एकोणतीस आहे. आणि हा पी वाय क्यू ला रिपीटेड प्रश्न आहे, मुळात चुकायला नाही पाहिजे. तर डी हे तुमचं फीचर नाही, जिथे जिथे डी असेल त्याला उडवून टाका. You will get your answer, answer is A B. Okay, then नंतर बघा, खालीलपैकी कोणती सिंधू नदीची उपनदी नाही? अतिशय बेसिक प्रश्न आहे, तुम्हाला माहिती आहे सिंधू नदीच्या उपनद्या कशा लक्षात ठेवायच्या. C J I, Chief Justice of India, R B S, तुमचा कोणी नातलग नातलेकीन त्यांचं पूर्ण नाव आर बी एस ने चालू होत असेल आणि ते चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणलं. म्हणजे इंडस म्हणजे सिंधू, झेलम, चेनाब, रावी, बियास, सतलज ह्या काय आहे सिंधू नदीच्या या पाच उपनद्या आहेत. मग या पाच पैकी तुमची चेनाबही प्रेझेंट आहे, बियासही प्रेझेंट आहे, रावीही प्रेझेंट आहे. मग कोण असेल रे? सोन. सोन ही कुणाची उपनदी आहे? गंगा नदीची उपनदी आहे. कुठे उगम पावते तर अमरकंटक प्लॅटोमध्ये उगम पावते आणि कुठे जाऊन मिळते? बिहारमध्ये जाऊन गंगेला मिळते. तर याचा आन्सर काय तर सोन. ओके, सोन नदी आणि तुमची नर्मदा नदी अराउंड सेम रिजननी काय करतात, त्या इमर्ज पावतात आणि त्या काय करतात दुसरीकडे जातात. मग अमरकंटक प्लॅटोमध्ये कुठला ड्रेनेज पॅटर्न पाहायला मिळतो तर रेडियल ड्रेनेज पॅटर्न पाहायला मिळतो, हेही लक्षात ठेवा.
नंतर बघा तुमच्या काय म्हणतात याचा प्रश्न आहे, परत याचा वर्ल्ड हिस्ट वर्ल्ड जॉग्राफीचा प्रश्न आहे. इकडे काही देश दिलेले आहेत, इकडे काही राष्ट्रीय उद्यानं दिलेली आहेत. भारत, इक्वेडर, युएसए, ऑस्ट्रेलिया आपल्या सगळ्यांना माहिती आहे. भारतामध्ये जिम कॉर्बेट आहे, म्हणजे भारताचं ए, एचं वन, ऑप्शन क्रमांक वन आणि ऑप्शन क्रमांक तीन. नंतर आहे तुमचं इक्वेडर, तुम्हाला माहित असेल नसेल माहिती, पण तुम्हाला ऑस्ट्रेलिया माहित असेल बघा, ग्रेट बॅरियर रीफ. कारण आता रिसेंटली काय होतं, जे ग्रेट बॅरियर रीफमध्ये जे कोरल्स आहेत बघा, जे प्रवाळ बेटं आहेत, त्यांची ब्लिचिंग होतीये, व्हाईटनिंग होतीये आणि ऑस्ट्रेलियामध्ये लार्जेस्ट बॅरियर रीफ आहे आणि ते त्यांचं काय नॅशनल पार्क सुद्धा आहे. मग एवढं जरी तुमच्या लक्षात आलं की डीचं चार असायला पाहिजे, डीचं चार असायला पाहिजे, तरी तुमचा प्रश्न सुटत नाही. एचं वन आणि डीचं चार दोन ऑप्शनमध्ये दिलेला आहे. हा प्रश्न अवघड झाला बघा आता. नंतर तुम्हाला माहिती आहे युएस युएस मध्ये ग्रँड कॅनियन, आत्ताच सांगितलं कोलंबिया नदी तुमच्या ग्रँड कॅनियन मधून फ्लो करते आणि हा सुद्धा पी वाय क्यू आहे, हा सुद्धा पी वाय क्यू आहे. म्हणजे सीचं काय असायला पाहिजे, दोन असायला पाहिजे, म्हणून तुमचं काय येतं सीचं दोन, डीचं चार आणि एचं वन, तुमचं उत्तर येतं तीन, तुमचं उत्तर येतं तीन. ओके, तर असा हा प्रश्न तो सॉल्व्ह करायचा असतो. काही काही वेळा जोड्या किचकट दिलेल्या असतात, तीन तीन गोष्टी माहिती पाहिजे असतात, काही काही वेळा जोड्या सोप्या दिलेल्या असतात, एक गोष्ट जरी माहित असली तरी तुम्ही गो थ्रू होता. ओके, ते आगे बघा तुमचं काय म्हणतात एन्व्हायरमेंटचा प्रश्न आहे. मी इंग्लिशमध्ये वाचते ऑब्व्हियसली, थोडंसं डिफिकल्ट चाललंय मला वरी हात करणं. Which geological evidences support the notion that climate change is a natural and continuous process? जे वातावरणामध्ये बदल होतोय हा तुमचा नैसर्गिक आहे आणि हा कंटिन्युअस आहे, खालीलपैकी कोणत्या गोष्टी सांगतात? पहिलं म्हणतात tree ring in high altitude. याचा साधा साधा मिनिंग आहे बघा, हे जर तुमचं माउंटेन असेल हाय अल्टिट्यूड मधलं, तर जनरली जर उंच माउंटेन असेल तर त्याच्यामध्ये काय होतं, तुमचा बर्फ पडतो, बर्फ पडतो. म्हणजे ही जी खालची लाईन असते बघा, याच्या खाली जे असतात तिथे झाडं असतात, त्याला आपण काय म्हणतो, ट्री लाईन म्हणतो किंवा ट्री रिंग सुद्धा म्हणतात. माउंटेन असा गोलाकार असतो ट्री रिंग म्हणतात. आता जर समजा, आणि वर काय असतो, बर्फ असतो, स्नो असतो, इथे काय असतो, स्नो असतो. तर क्लायमेट चेंज झाला म्हणजे काय होणार आहे, बर्फ वितळणार आहे, म्हणजे ट्री लाईन काय होणार आहे तुमची वाढणार आहे, ट्री लाईन काय होणार आहे, वाढणार आहे. मग हे तुमचं काय आहे, करेक्ट आहे. ओके, नंतर काय, ग्लेशियल अवलँचेस अँड रिट्रीट. तुम्ही जर काही व्हिडिओ पाहिले असतील बघा युट्यूबवर अजून कुठे कुठे कुठे, तर तुमचं जे क्लायमेट चेंज होताना समजा एखादा ग्लेशियर असेल, माउंट कैलास असेल किंवा माउंट तुमचं काय म्हणतात गंगोत्री असेल, इथून काय ग्लेशियर खाली येतात, मेल्ट होतात, रिट्रीट होतात, म्हणजे काय क्लायमेट चेंजमुळे यांचा पेस वाढत चाललेला आहे. तर हे सुद्धा काय आहे तुमचं करेक्ट आहे. आता दोन करेक्ट आहे, खाली ऑप्शन काय दोन करेक्ट आहे, खाली option all of the above, म्हणजे तिसरी वाचायची गरज आहे का नाही, तुमचं काय ऑल ऑफ the above येणार आहे, ऑल ऑफ the above येणार आहे. I hope कळालं असेल. Sediment deposit in the glacial lake. आता ग्लेशियल लेक मध्ये काय असतं बघा, जे तुमचं ग्लेशियर आहे, जे तुमची हिमनदी आहे ते वितळली, वितळल्याने त्याचं काय झालं, पाणी झालं, पाणी झाल्याने काय झालं, माउंटेनला तिने काय केलं, इरोड केलं, इरोड केल्यामुळे त्याच्यात काय झालं, तुमचे जे कण असतात, जी माती असते, जे तुमचा गाळ असतो तो त्या तलावाच्या बुडाशी साचतो. जेवढं जास्त मेल्टिंग होणार आहे तेवढं जास्त पाणी असणार आहे, तेवढं जास्त पाणी असणार आहे, तेवढी जास्त इरोजन होणार आहे, तेवढं जास्त गाळ साचणार आहे. हे कोणामुळे होत आहे, तर क्लायमेट चेंजमुळे होते. म्हणून तिसरं सुद्धा काय करेक्ट आहे. म्हणून याचा आन्सर येतो ऑल ऑफ the above.
थर्टी वन प्रश्न, हवामान बदल ही नैसर्गिक आणि झाला रे डबल डबल आला. Consider the following statement regarding the global warming. Anaerobic methane is emitted with the rice cultivation. आता बघा राईस कल्टिवेशन जिथे तुमची डॅम्प सिच्युएशन असते तिथे काय असतं, तुमचं मार्शी लँड असते आणि जिथे मार्शी लँड असते तिथे मिथेन खूप मोठ्या प्रमाणावर काय होतं तुमचा लिबरेट होतो, मिथेन काय होतं लिबरेट होतो आणि तिथे तुम्हाला आता मिथेन सर्वदूर पसरलाय म्हणजे जे बॅक्टेरिया आहेत जे फंगस आहेत ते काय करणार, तिथल्या स्पेसिस ते काय करणार, ॲनारोबिक रेस्पिरेशन करणार, respiration in the absence of oxygen करणार आहेत. तर हे करेक्ट आहे का? Yes, it is correct. With nitrogen based fertilizer are use, nitrous oxide is release into soil. So obviously हे सुद्धा तुमचं करेक्ट आहे. जर तुम्ही युरिया टाकला त्यापासून वेगवेगळे नायट्रोजनचे तुमचे कंपाऊंड रिलीज होतात आणि ते काय होतं तुमच्या सॉइलमध्ये मिसळल्या जातात, सॉइल पोल्यूट होते. हे सुद्धा स्टेटमेंट काय तुमचं करेक्ट आहे. आणि त्यांनी विचारलं which of the above statements or statements is are correct, त्याचं उत्तर आहे B one and one and. अरे डबल आलं का रे? ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौतीस बघा. Consider the following statement. High altitude have a greater biodiversity than low altitude. कधी ऐकलंय का लडाखमध्ये केरळपेक्षा जास्त बायोडायव्हर्सिटी आहे? हा, लडाख हे काय हाय अल्टिट्यूडवर आहे, केरळ कुठे आहे? समुद्राच्या सपाट्याजवळ आहे. त्याचा जो काही भूप्रदेश वेस्टर्न घाट आहेत ते, म्हणजे हे स्टेटमेंट काय आहे, चुकीचं आहे. Low altitude area has a high biodiversity than the high altitude area. हे स्टेटमेंट काय केलंय त्यांनी उलट करून टाकलंय, म्हणून इथे काय होतंय रॉंग बनून जातं. दुसरं स्टेटमेंट काय बघा, biodiversity is generally greater at lower altitude than the higher altitude on the mountain slope. तर हे स्टेटमेंट काय तुमचं करेक्ट आहे. हिमालयाच्या पायथ्याशी शिवालिकमध्ये जास्त बायोडायव्हर्सिटी आहे ॲज कम्पेअर टू तुमचा ग्रेटर हिमालय. हे स्टेटमेंट काय तुमचं करेक्ट आहे, म्हणून हे काय आन्सर ओनली बी याचं उत्तर बनून जातं. ओके, चलो आगे. नंतर बघा पॅन पर ऑक्सी ॲसिटाइलिक नायट्रेट खालील परस्पर क्रियांच्या परिणामामुळे होतो. पर ऑक्सी ॲसिटिल नायट्रेट, आता बघा याचा टेल कंपाऊंड कोणता आहे, नायट्रेट, म्हणजे नायट्रोजनचा कुठला ना कुठला कंपाऊंड आपल्या आन्सरमध्ये असायला पाहिजे. नायट्रोजन कोणकोणत्या ऑप्शनमध्ये आहे, ऑप्शन क्रमांक एक आणि ऑप्शन क्रमांक तीन. मग आयदर तुमचं उत्तर एक असेल नाही तर तीन असेल. नंतर काय म्हणतोय, पुन्हा एकदा पॅन लावायचा, पर ऑक्सी ॲसिटिल नायट्रेट. हा जो ॲसिटिल ग्रुप आहे हा फंक्शनल ग्रुप आहे इनऑर्गॅनिक केमिस्ट्री मधला, आणि तो कशाचा कंपाऊंड असतो, ऑब्व्हियसली हायड्रोकार्बनचा, सी एच पासून बनलेले असतात ते, म्हणजे तुमच्या ऑप्शनमध्ये हायड्रोकार्बन सुद्धा प्रेझेंट असलं पाहिजे. बघा एक आणि तीन मध्ये कुठं हायड्रोकार्बन प्रेझेंट आहे, हायड्रोकार्बन प्रेझेंट आहे तीन मध्ये, नायट्रोजन ऑक्साईड आहे हायड्रोकार्बन. Then आगे वाला पार्ट है तुम्हारा, अरे हो गया. तर अशी आपली ही जी पर्टिक्युलर पीवायक्यू सिरीज आहे आपण चालू केलेली आहे, तुम्हाला जर ती आवडली असेल त्याला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असाच प्रतिसाद आम्हाला काय करा देत राहा.
तर अजून तुम्हाला जास्त इन्फॉर्मेशनसाठी आपण काय केलेलं आहे, अर्जुन बॅच लॉन्च केलेली आहे. त्या बॅचमध्ये तुम्हाला एक्सटेन्सिव्ह कंटेंट प्रोव्हाइड केला जातो, टॉप नॉच कंटेंट तुम्हाला प्रोव्हाइड केला जातो आणि विशेषतः या बॅचची फीस किती आहे, एकशे नव्याण्णव रुपये आहे. तर त्याच्या अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या काय करू शकता, व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही आम्हाला नक्कीच भेटू शकता आणि ती बॅच तुम्ही परचेस करायलाच पाहिजे, कारण एवढ्या कमी फीसमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असा कंटेंट कोणी देणार नाही, कोणी देत नाही याची आम्ही गॅरंटी देतो, कारण आम्ही गेले महिना झाले हा प्रोग्राम रन करतोय आणि आम्हाला माहिती याचा प्रतिसाद काय. तर लवकरच या पर्टिक्युलर बॅचसाठी तुम्ही एनरोल करायला पाहिजे. पुन्हा भेटू तोपर्यंत नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत तुमच्या सगळ्यांना bye bye, thank you, all the best and we will meet in the next lecture. Take care, thank you.